हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे सतत स्वतःलाच दोष देतात, जे म्हणतात, माझ्याच हातून सगळं बिघडलं, मीच चुकीचा आहे, माझ्यातच काहीतरी कमी आहे. जर आज तुझ्या मनात असाच विचार फिरत असेल तर ऐक, आज स्वामी समर्थ तुला एक गोष्ट स्पष्ट सांगत आहेत, तू चुकीचा नाहीस. आजचा माणूस दुःख झालं की इतरांना दोष देत नाही, तो स्वतःलाच दोष देतो. नातं तुटलं तर मी जास्त दिलं, कामात अपयश आलं तर मी पुरेसा नाही, कुणी सोडून गेलं तर माझ्यातच काहीतरी कमी असेल. हळूहळू माणूस स्वतःशीच भांडायला लागतो आणि सर्वात वाईट म्हणजे तो कोणालाच सांगत नाही. स्वामी समर्थ आज शांतपणे सांगत आहेत, तू जे केलंस ते त्यावेळेला तुला योग्य वाटलं. तुझ्या निर्णयामागे वाईट हेतू नव्हता, तुझ्या मनात फसवणूक नव्हती. माणूस त्या क्षणी जितकं समजतो तितकंच करतो, म्हणून स्वतःला दोष देऊ नकोस. स्वामी म्हणतात, जे मन शुद्ध ठेवून केलं जातं ते कधीच पाप नसतं. स्वामी समर्थ सांगतात, ज्याला तू चूक म्हणतोस ती खरं तर एक शिकवण होती, कारण जर तू ते केलं नसतंस तर आज तू इतका समजूतदार झाला नसतास. चुका माणसाला मोडत नाहीत, चुका माणसाला खोल बनवतात. स्वामी म्हणतात, जो कधीच चुकत नाही तो कधीच वाढत नाही. कधीकधी लोक जे बोलतात ते आपल्या मनात खोल बसतं. तुझ्यामुळेच असं झालं, तू वेगळा असतास तर, तुझा निर्णय चुकीचा होता. पण स्वामी समर्थ सांगतात, लोक परिणाम पाहतात, तुझं मन पाहत नाहीत. लोक शेवट पाहतात, तुझी लढाई पाहत नाहीत. म्हणून लोकांच्या शब्दांना स्वतःवर राज्य करू देऊ नकोस. स्वामी समर्थ आज इशारा देतात, अतिशय चांगल्या माणसांना एक वाईट सवय असते, ते स्वतःलाच खूप लवकर दोष देतात. ते माफ कर खूप पटकन म्हणतात, जरी चूक नसली तरी. स्वामी सांगतात, तू नम्र आहेस, पण स्वतःवर अन्याय करू नकोस. आज जर हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचला असेल तर स्वामी समर्थ सांगत आहेत, तू वाईट नाहीस, तू कमी नाहीस, तू अपयशी नाहीस. तू फक्त एक माणूस आहेस जो शिकत आहे आणि शिकणारा माणूस कधीच चुकीचा नसतो. आज एक गोष्ट लक्षात ठेव, स्वामी समर्थ तुझ्या मनातला हेतू पाहतात, तुझी भावना पाहतात. ते तुला तुझ्या चुका दाखवत नाहीत, ते तुला तुझी ताकद आठवण करून देतात. आज एकदा डोळे बंद कर आणि मनात म्हण, स्वामी, मी स्वतःला माफ करतो, कारण स्वामींनी तुला आधीच माफ केलं आहे. उरलेलं स्वामींवर सोड. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.